नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण हिरव्या भाज्यामधलीच एक भाजी करणार आहे. हिरव्या भाज्या सर्वांच्याच घरी होत्यात, पण करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज मी तुम्हाला शेपूची भाजी माझ्या पद्धतीनं करून दाखवते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी ही शेपूची भाजी 4 गड्डे होत्या आमच्याकडं, अशा जुड्या येतात मेथीच्या, कोथिंबिरीच्या, शेपूच्या, त्यापैकी 4 होत्या. तर मी निवडली आहे आणि धुवून पण स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने, मीठ टाकून ह्याला धुवून घेतलेलं आहे. हिरव्या भाज्या कधी पण कोणत्याही भाज्या असू दे, मीठ टाकून धुवून घ्यायचं, कारण त्याच्यावर खताचा वापर केलेला असतो, तर स्वच्छ धुवून घ्यायचं. तर ही आता आपण बारीक कापून पण घेणार आहे. तर शेपूच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, लसूण घेतला, याला कुटून घ्यायचं आहे, जिरे मोहरी फोडणीला आणि लाल तिखट टाकून करणार आहे आपण. हे तिखट घेतले 2 चमचे, शेंगदाणे थोडे जाडसर कुटून घेतले, हळद आणि चवीनुसार मीठ. ही एकदम साध्या पद्धतीनं पण चवीला इतकी भारी लागते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि याच्यात मी मटकीची डाळ पण टाकणार आहे, तर मटकीच्या डाळीनं इतकी सुंदर लागते ही भाजी. तर मटकीची डाळ टाकल्याने ना एकदम चविष्ट भाजी लागते. तर ही एक छोटी वाटी असते का ही, ती अर्धी वाटी घेतली होती आणि आता ही भिजून थोडीशी अशी जास्त झाली आहे, उगाच 10 मिनिटापूर्वी भिजवली होती. आणि आता ह्याचं पाणी काढून आपण भाजी त्याचा वापर करणार आहे. आता आपण भाजी कापून घेऊ. या अशा पद्धतीनं बारीक अशी भाजी मी कापून घेते. ही अशी भाजी मी कापून घेतलेली. आता आपण भाजी करायला सुरुवात करू. आणि तुम्ही ना मटकीची डाळ टाकून एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला. थोडीशी भिजली पण थोडी भिजत घालायची अशी 10-15 मिनटं आधी आपल्याला भाजी करायची. तर आता याच्यातलं मी पाणी काढून घेते आणि आपण भाजीला सुरुवात करू. आता आपण गॅस पेटवला आहे, कढई ठेवलेली, तेल टाकून घेऊ. तेल तापलं की जिरे मोहरी टाकू आपण. तर जिरे मोहरी टाकली, लसण टाकू. असं जाड लसण कुटून घेतला आणि गावरान लसण आहे, एकदम छान वास यायला लागला तेलात पडल्याबरोबर. थोडंसं कसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकू.
थोडंसं आपण मीठ टाकू म्हणजे टोमॅटो काय होईल, नरम पडेल. आता टोमॅटोला परतून घेतल्यावर लगेच आपण भाजी टाकणार आहे. आधी टोमॅटो आपला नरम पडलेला आहे, आपण आता भाजी टाकू. आता आपण भाजीला ना परतून घेऊ, म्हणजे हे आपण लसण आणि टोमॅटो टाकलाय ते मिक्स करून घेऊ. मीठ ना आपल्या अंदाजानुसार टाकायचं, कारण भाजी कापल्या कापल्या भरपूर दिसते. तर मीठ कधी पण भाजीला परतून घ्यायचं, नंतर मीठ टाकायचं, म्हणजे मग आपल्याला लक्षात येतं भाजी किती झाली आणि मीठ आपल्याला किती टाकायचं. हे बघ, टाकल्याबरोबर कढई भरली होती, आता लगेच नरम पडलेली. आता हे सर्व मिक्स केलं मी. आता आपण आधी डाळ टाकणार आहे. याचं पाणी काढून घेतलं, शेंगदाण्याचं कूट आणि तिखट तुमच्या म्हणजे कमी जास्त तुमच्यानुसार टाका तिखट, थोडीशी हळद. आणि अजून मीठ टाकलंच नाही मी, आधी उगाच थोडंसं टाकलेलं आहे आपल्याला कशाला टोमॅटो आपला नरम पडायसाठी. एकदा अजून परतून घेणार आहे आणि डबल मीठ टाकणार आहे. मग भाजी परतून झालेली म्हणजे थोडीशी शिजली पण, आता आपण मीठ टाकून घेऊ. तर अशी एवढी भाजी शिजल्यावरच आपल्याला मीठ टाकायचं. कोणती पण हिरव्या भाजीचा असाच अंदाज घ्यायचा. मीठ आधी टाकलं ना तर भाज्या जास्त दिसत्या, त्याच्यामुळं मग जास्त मीठ पडतं. तर थोडी परतून घेतल्यावरच मीठ टाकायचं, म्हणजे अंदाज कळतो की भाजी किती झाली आणि आपल्याला मीठ कधी किती टाकायचे. आता आपण याला ना आपले भाजीमध्ये पाणी असतं, टोमॅटोमध्ये पाणी असतंय आणि डाळ भिजू घातली होती का ती पण ओलसर आहे ना, त्याच्यामुळं पाण्याची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, समजा खाली आपल्याला लागायली कढई. मी तर काय करणार आहे आता कढईवर ताट ठेवणार आहे आणि ताटामध्ये पाणी टाकणार आहे. ह्या भाजीत पाणीच नाही टाकायचं, मग इतकी चव छान लागते भाजीची. तर अशा पद्धतीनं एकदा नक्की करा. आता मी ताट ठेवून देते आणि ह्या ताटावर पाणी टाकायचं आणि मग तो घाम भाजीमध्ये पडतो. आता हे पाणी गरम झालं ना तर खाली घाम पडतो, त्याच्यामुळं आपली भाजी शिजून निघते. आणि कमी गॅस ठेवायचा.
आता आपण ताट काढू. गॅस अजून चालूच आहे. हे पहा, वाफेवरच एकदम छान भाजी झालेली. घामाने हे पहा, असं पाणी पडून ना भाजी शिजून जाते. आणि डाळ थोडीशी कशी दाढी राहिली, म्हणजे अशी दाढी कच्ची बनते का अशीच राहिलेली छान लागते ह्या भाजीत. तर आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करू आणि भाजीला काढून घेऊ. तर ही भाकरी पोळी तुम्ही कशाबरोबर बी खा, पण आम्ही तर भाकरीबरोबरच खातो. खूप छान लागते ही अशी केलेली भाजी. अशा प्रकारे शेपूची भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.